आज आपण शिक्षक आणि विद्यार्थी याच्यामधील वेगवेगळ्या भूमिका पाहणार आहोत. आता इथे एक विद्यार्थी येणार आहे जो की दहावीमध्ये 10 वेळा नापास झालेला आहे आणि त्याला जे शिकवायचं आहे ते काम माझ्याकडे आलेले आहे. तर आता मी शिक्षक विद्यार्थ्याला कशी प्रश्न विचारतोय आणि विद्यार्थी शिक्षकाला कशी उत्तर देतो हे आपण या नाटिकेमधून पाहणार आहोत. तर आता इथे एक विद्यार्थी येणार आहे, त्याची मी वाट पाहत आहे. कधी येतोय बरं हा? अरे आला. हा आहे आपला विद्यार्थी. कसा आहेस बाळा तू? मॅडम, आपण टेन्शन फ्री राहतो, आपला विषय बोल. बर बर, ठीक आहे ठीक आहे. त्यामुळेच तर आपण दहावीत 10 वेळा नापास नाही का झाला? असू द्या मॅडम, रेकॉर्डच झालंय ना, त्यामुळेच तर लोक मला ओळखतात. बर जाऊ दे, मला सांग तुझा आवडीचा विषय कोणता? मॅडम, मी सांगतो, मी डोक्याला लय गोल म्हणजे हुशार, तसं तर मला सगळं विषय लय आवडतात, पण इतिहास हा विषय मला लय आवडतो. इतिहास विषय तुला आवडतो? बर, तर आज आपण इतिहास विषयाला सुरुवात करूया. <laughs> आता हसायला काय झालं? मॅडम, तुम्हीच तर म्हणला ना इतिहास. अरे बापरे, मी इतिहास नाही म्हटलं रे, मी इतिहास म्हटलं. तुझ्यामुळे माझीही भाषा बिघडायला लागली आहे बघ. बर ते जाऊ दे. मला सांग, औरंगजेबाला किती बायका होत्या?
स्टार्ट.
अरे पटकन सांग रे. अहो थांबा की, तो का माझ्या शेजारी राहतो, त्याला दार वाजून विचारलं तुला किती बायका होत्या. काय अहो मॅडम, लहान मुलांना असली उदाहरणं देतात, याला किती बायका आणि त्याला किती बायका, ते एक बायको मिळायची मुश्किल. अरे किती चिडतो रे, हा पाठांतराचा विषय आहे ना. बर ते जाऊ दे. मला सांग, गणित विषय तुला आवडतो? गणित गणित बघा लय टकाटक, पाड बिड टकाटक. हो का? बर ठीक आहे. मला सांग, 21 भागिले 7, 21 भागिले 7 बरोबर किती? बघा, 21 भागिले 7 बरोबर किती हे सांगण्यासाठी मला पाडा म्हणावा लागेल. शब्बास शब्बास. बर मला सांग, तू कितीचा पाडा म्हणशील? सांगा की तुम्ही, कोणता बी पाडा म्हणतो, आपलं पाडा पाठ आहे. बर, 21चा म्हणू का? 21चा पाडा पाठ आहे तुला? हो, म्हणू का? हा हा, म्हण म्हण. 21 एके 21, 21 दुनी आहा, 21 तिक उह, 21 चौक आहा, 21 पाचे अह, 21 सक ओहो, 21 साते आहा, 21 आठे आहा, 21 नव्वे ओहो, 21 दहा तुझ्या. काय म्हटलास? अहो तसं नाही हो मॅडम. मग कसं पाडा आहे कोण असला कसला पाडा?
मॅडम, माझं सगळं पाडं पाठ, फक्त पाड्याची चाल लक्षात राहते, पाड्याचा आकडाच लक्षात राहत नाही. मग आकडा कोण लक्षात ठेवणार? माझा बा तो रोज रात्री आकडा लावून झोपतो. बरं, ते जाऊ दे. अरे बापरे, ह्या विषयावर तुझ्याशी बोलण्यात काही पॉइंटच नाही. बर, मला सांग, तुला हिंदी विषय आवडतो? हिंदी? हिंदी बघा आपलं लय टकाटक, कुछ भी पूछो, सगळं आता आहे मला. बर बर, मी तुला आता एक मुहावरा विचारते, त्याचा तू मला समानार्थी मुहावरा सांग. मला सांग, ना घर का ना घाट का. मला सांग, ना घर का ना घाट का या मुहावऱ्याचा समानार्थी मुहावरा काय? बघा, सानिया का बेटा ना भारत का ना पाकिस्तान का. अरे बापरे, तूही मार खायला लावशील आणि मलाही मार खायला लावशील. या विषयावर तुझ्याशी न बोलण्यातच पॉईंट आहे. बर, ते जाऊ दे. मला सांग, इंग्लिश विषयाचा तरी काही गंध आहे की नाही? इंग्लिश? इंग्लिश तर बघा एकच नंबर, काय पण विचार. बर, मी तुला आता एक मराठी वाक्य देते, ते तुम्हाला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून सांगायचं, ठीक आहे? हां हां, विचारा विचारा. बर, मला सांग, त्यानं त्याचं काम केलं आणि तो करतच गेला, करतच गेला, करतच गेला. बघा, त्यानं त्याचं काम केलं. He has work done and done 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 done. अरे बापरे, असली कसली उत्तरे रे ही तुझी. असू द्यावं मॅडम. बर, ते जाऊ दे. बर, मला सांग, सामान्य ज्ञान. बर, आपण आता सामान्य ज्ञानकडे वळूया, ठीक आहे? आता तू सामान्य ज्ञान माझं एकदम पक्क आहे बघ. बर, आता तुला समजायचं आहे हा, इथं एक मोठा समुद्र आहे, इमॅजिन करायचं आहे हा, तो एक मोठा समुद्र आहे. कुठे? मला तर दिसेना. अरे इमॅजिन करायचंय रे, समजून घ्यायचंय. इथे एक मोठा समुद्र आहे हा, आणि त्याच्या मध्यभागी लिंबाचं मोठं झाड आहे, ठीक आहे? आणि त्यातला तुला लिंबू तोडून आणायचं, समजलं? बघा मॅडम, मी असा असा जाईल आणि लिंबू असा टुनकिना तोडून असा असा लिंबू. अरे तुझ्या बाने आणला होता का असा जाऊन लिंबू? मग तुमच्या तरी कुठं बाने लिंबाचं झाड समुद्राच्या मध्ये लावलं होतं?